आता काय हसून राहिली आ? आता काय हसून राहिली? ओ मा आनंदी, आनंदी आहे तू. मग कशी काय झालं होतं? हा, पप्पा गेले त्यावेळेस काय झालं होतं? हा, नुसतं रडायला लागली होती. काय आनंदी, तुझ्या पप्पानं किती वाट पाहिली तुझी दिदू. माझी दिदू हसील तर मी जाईन, हसील तर मी जाईन, पण दिदू हसलीच नाही, नुसतं रडगाणं सुरू दिदूचं. आता हसून राहिली एक प- एक परी. हा, आजोबा गेले, पप्पा गेले घरी, आता हसू राहिली बदमाश वानाची. फार बदमाश झाली ती आता. हो, काय घे घे, हा घे घे करते, मोठी घेवगी झाली ते बदमाश. <laughs> बदमाश झाली, एका दिवसात बदमाश झाली. आनंदी, आनंदी, बाबाला व्हिडिओ कॉल करू का मी? ते सांगू का की माझी आनंदी बघा कशी बोलून राहिली, गे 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 करून राहिली. अं? बदमाश. बाप्पा <laughs> झाल्या का? झाल्या मालिकेच्या गोष्टी झाल्या? अरे मावशी ये ना. हो, झोपली का आनंदी? अ, नाही ना, झोपली नाही, मस्त खेळून राहिली. पाय ना, बाय हे बाय, तिची बाबा गेले की नाही त्यावेळेस तिच्या बाबांना एवढं हे केलं, तिला एवढं खेळ खेळवलं, एवढा हसवण्याचा प्रयत्न केला, पण थोडीशी पण हसली नाही. आणि आता बाय, आता मी तर काही केलं नाही काय नाही तरी हसून राहिली, मस्त खेळून राहिली. आ, लेकराचं मूळ राहते सोनू. हा, लेकराचं मूळ बदलत राहते, तरी मूळ नशीन. कसं आता एवढ्या मोठ्या कार्यक्रमातून घरी आलं नुकतंच आणि ते लेकरू कसं शिडशिड होते. नजर गिजर काढ तिची. हा, नजर काढ. आता सर्वांना घेतलं त्यानं तिचं अंग दुखत असेल. नजर काढ बरं तिची पहिले, त्यानं पण चिडचिड करते मग. हो, नजर काढली ना आईनं, नजर काढली तिची, म्हणूनच खेळायला लागली वाटते मग ते. नाहीतर मग अशी खूप चिडचिड करत जाय. मग आईने नजर काढली, दोन वेळा काढली नजर आईनं. मिठानं काढली, मी- म- मिरच्यानं काढली, पदरानं काढली, दोन तीन वेळा काढली. कटाकड बोटं मोडले. अं, मस्त म्हणजे नजर झाली नसताना तिले म्हणून तर बोटं मोडले आईचे, कळकळ बोटं मोडले. आता मग खेळायलाच लागली पाय. तो सांग पण गरम झालं होतं तिचं, जांभळत देत जाय ते, डोळ्यातून पाणी येत जाय तिच्या. हो ना, नजरच झाली होती मग तिले. <laughs> ऐकी नाही मग आनंदी, काय म्हणते बा आई? आईले काही समजत नाही हो, काही समजत नाही आईले. बाळाले काय झालं काय नाही, काय पाहिजे, अशी कशी म्हणा आई तू आ? कसं होईन मग घरी गेल्यावर? आधी तर आलीच नाही तुझी बाई. सोनू, कसं होईल मग घरी गेल्यावरती? हं? सोनू, घरी जायची घाई नको करू. हा, चांगले तीन साडेतीन महिने होऊ दे. ती सासू पहिलेच तशी करून राहिली, मग कोण वागवीन तिले घरी गेल्यावर? तू कामं करशील का या पोरीले पाहिशील?
मावशी पण आता एक दिवस एक ना एक दिवस घरी जावंच लागेल की नाही. मग आता हे मोठी मोठी होईन तर अजून अजून त्रास देईन. मग मी तर आजच चालली होती, पण आई नाही म्हणे, तूही नाही म्हणे, असं ते आनंदीचे बाबाही नाही म्हणे, आणि खरं तर काय बाबा पण नाही म्हणे माझे सासरी, अं, जाऊ दे आरामच कर म्हणे, म्हणून मग मी कॅन्सल केलं. तर म्हटलं आजच चालली जात होती, नाही तर मी. नाही ग, इतक्या लवकर नसतात जात. जाजो मग तीन साडेतीन महिने झाले की जाजो, मस्त आराम कर आता. मला घेऊ दे ना मम्मी, मला घेऊ दे ना, मला बेबी खूप आवडतो. अगं ए थांब ना, काय एवढी तुला नवाई आहे का लहान लेकराची? आणि हँडवॉश केले का तू? हो ना मम्मी, मी हँडवॉश केले ना. ए सोनू दीदी, सोनू दीदी, तुझ्या बेबीला मी घेऊ का ग? अरे <laughs> गार्गी ये ना बेटा, ये घे बेबीला घ्यायचं का तुला? ये, छोटूशी मावशी आहे तू बेबीची. या ना मामी. हा हो ना, हिला खूपच नाही आवड आहे लहान लेकरांची. काय नाही काय तर मला बेबीला घ्यायचंय, मला बेबीला घ्यायचंय. मला तर अजिबात आवडत नाहीत लहान मुलं. किती बाई त्रास होते पोरांचा, बापरे किती करावं लागते लहान मुलं म्हटलं म्हणजे. बापरे गार्गी एवढेच तर मी परेशान झाली होती, पण करणं खूपच करावं लागते बाबा. सांग आता हिनं काय केलं? हा हिनं काहीच नाही केलं बरं या पोरीचं, नुसतीच्या मायनं केलंय. माझ्या घरी जाऊन बसली होती, सहा आठ महिन्याची होलक पोरगी तर घरी आलीच नव्हती. चालली मोठी किती करावं लागते किती करावं लागते करून राहिली. शिष्ट बोलायची कालपासून आली पण मायाशी बोलली नाही. हा इतकी तर शिष्ट आहे, प्लस शिष्ट आहे. मग हे माणूस की काय इले ननदच्या घरी आलो का काय आलो, कपडे पाणीच्या अंगात कसे आहेत तर? <laughs> हो ना मामी, लहान मुलं म्हटलं तर पु- पुरतेच ना. ये गार्गी, घे बा, घे बेबीला घे. अरे बापरे, आनंदी कुठे गेली? छोटूच्या मावशी जवळ गेली का? <laughs> गार्गी <laughs> बघ किती सुंदर आहे, तुझ्याच सारखी आहे. हो आत्तू, माझ्याच सारखी आहे. ए गार्गी व्यवस्थित पकड ग, पाडशील तिला. आणि सोनू डायपर वगैरे घातले की नाही तिला बाळाला, नाहीतर सू करून टाकेल ती गार्गीच्या अंगावर. गार्गीचा नवीन फ्रॉक आहे म्हटलं. हो मामी, डाय डायपर घातलेला आहे ना मी. सांग बाई, या बाईला जरासं बी ढंग नाही आहे, पण काय एवढी मोठी बाई आहे पण काही ढंग नाही आहे. पण काय बोलतो काय नाही, काय ढुऱ्या म्हशवानी माझ्याकडे पाहून राहिली पाहिजे ना, बोलून बी नाही राहिली माया संग. हा काही हाय का माणूस की कालपासून आलेली हो ना मी की ताई तुम्ही कशा आहे काय आहे, अह, शब्दाने बोलून नाही राहिली. इंदबहीणले डोक्यावर घेतले आहे श्वेताले, आता सरळ केलं असतं मी. हं. अ, सोनू मी बाहेर बसलेली आहे. हा? अ, हो मावशी. काय करा थांबून इथं बोलतच नाही तर महाराणी. गार्गी बस झाला आता, ठेव तिला खाली, तिच्या आईकडे दे तिला आता. जास्त वेळ बाळाला जवळ घेत नसतात गार्गी. <laughs> थांब ना ग मम्मी, बघ ना किती छान आहे ही, छोटे छोटे हातपाय आहे, किती गोरी गोरी आहे ना, किती सॉफ्ट सॉफ्ट आहे. वाव मम्मी, मी अशीच होती का ग लहानपणी?
अगं ही कुठे काढली? याच्यापेक्षा दहा पटनं सुंदर होती तू. ब- किती गोरी आहे बघ ना, आताच तर किती गोरी आणि किती स्मार्ट आहे. माझ्यासारखी आहे ना ग तू? माझ्यासारखी आहे दिसायला. मम्मी, ही पण खूप छान आहे ना ग, आनंदी. किती छान नाव ठेवलं सर ताई, आनंदी. खरंच आनंदात राहते नेहमी. हो, आवडलं तुला? हो, खूप आवडली ही मला. असं वाटतं माझ्या घरीच घेऊन जावं हिला. बस झालं गार्गी, चल आता. कसा झाला वहिनी कार्यक्रम? हा शांता वहिनी, तुम्ही सांगत नाही नाही कसा झाला नामकरणाचा कार्यक्रम मग बारशाचा? आता माय बाई इंदुबाई, काय बा लागते माझ्या कार्यक्रमाला? किती साजरा कार्यक्रम झाला, मस्त झाला. फक्त बाई खंत याचीच वाटली की सोनूची सासूबाई नाही आली. कसं त्या आल्या असत्या कार्यक्रमाला अजून शोभा आली असती. बाळाची आजीच नाही तर कसं जसं म्हणजे आता वाटलं कमीपणा. बाई आता शांता वहिनी, आम्ही आम्ही कर्तव्य केलं, आता तुम्हीच सांगायच्यात नाही काही चुकी आहे काय? पोरगानं पोरगी आणि ती बाई ते धरून बसली. मग आता काय करू? त्या बाईला किती फोन केले, हे केले, पण ती बाई आलीच नाही बाई आता. आणि ती सासऱ्यानं कारण सांगितलं की तब्येत खराब आहे. आता तिचं पाप पुण्य तिच्याजवळ, तब्येत खराब आहे काय मुद्दाम नाही आली, तिचं तिले माहीत बिचारीले. काय करा, आपण आपलं काम केलं, तिचं काम होतं येणं, पण ती नाही आली तर मग त्याला आपला काही इलाज आहे आता. हो ना, जाऊ द्या, काही राहिलं नाही तिच्या वाचून, काही राहिलं नाही कोणाच्या वाचून काही राहत असते काय, पण वाटते तसं. येतो बाई मग आम्ही इंदुबाई, आता आम्ही बी जातो घरी. थांबून जा ना मामी, एवढे काय घाई करता? आजच्या दिवस थांबून जा, मस्त पाहुणचार करते तुमच्यासाठी. नाही हो बाई दीपाली, थांबली असती, पण आता कसं ते मामाला काहीच येत नाही ना बाई. हां, ते मामाला हातानं काहीच येत नाही. आता हिंदूबाईला काही माहीत नाही का? हिंदूबाई, तुमच्या भावाला काही येत नाही ना हातानं. खिचडीशिवाय चहाशिवाय दुसरं काही येत नाही बाई. चहा शिजत आहे ते फक्त. आणि मी दोन दिवस इकडे होती की दोन गोण चहा करून ठेवली तुमच्या भावानं, असं आहे मग. नाही तर मग राहिली असती. आणि बबिता कसं, बबिता देते त्याला काही स्वयंपाक आणून, पण बबिता इकडेच आहे, मग आता कोण देईन? तसं ते पद्मा देते, सुनीताई देते, पण असं वाटते जाऊ द्या. मग तुमचा भाऊ जात बी नाही ना मागेले, तुमचा भाऊ जात नाही की मागेले इंदुबाई? मग त्या बाया लक्षात आलं तर मग त्या बाया जात देतात, नाही तर मग राहिलं उपाशी राहतात, मग बाहेर खातात, नाही तर मग काही खिचडी मिचडी टाकतात, पोहेच खातात, असं आहे ना ते. पोहे येतात ते करता समजा चहा पोहे मग खिचडी बस, याच्या उपर काहीच नाही येत मग. काय माय वहिनी, इतक्या वर्षात माझ्या भावाला स्वयंपाक बी नाही शिकवला तुम्ही. तुमचा भाऊ शिकीन तेव्हाच की नाही माय बाई. तुमचा भाऊ हाताने पाणी नाही घेत, तुम्हाला काय माहित नाही आता. तुमचा भाऊ का माया भावासारखा सोपा आहे काय? असं लहान झाली माय तुमची, तुमचा भाऊ लय सोपा आहे, रोज स्वयंपाक करून ज्यूस घालते मले. आहेस मग माय भाऊ खरंच चांगले आहेत, कोण खोट्या बोलता? हा, किती सुख आहे इंदुबाई तुम्हाला. काही सांगता का जरा, माझ्या भावाचा काही त्रास नाही आहे तुम्हाला. हो खरंच आहे, <laughs> खरंच इंदुबाई, भाऊजीचा काहीच त्रास नाही बरं, पण काहीच त्रास नाही. हा, आता काय त्रास द्यायला आता माझ्या तुमच्या भावाला या वयात. आत्या, आता मी सुट्ट्या लागले की नाही त्या घरी येईन मग. हो माय पिंके, खरंच येतो माय. हा, माझ्या घरी सुट्ट्या लागल्या बरोबर येजो. त्या गार्गीला तर म्हटलं माय थांबव, तर गार्गी काही थांबत नाही म्हणते, तिची माय थांबू देत नाही माय आपल्या घरी.
तिची माय आता थांबू देतच नाही, कोणाच्याच घरी थांबू देत नाही आणि इथं बी काही राहत नाही. आता किती दिवसाचे सागर भाऊ मुंबईला जायला आहेत. हा आता मग सागर भाऊचं म्हणणं असं आहे, इंदुबाईला म्हटलं की इथं गावात येतो राहायला, पण हे बाई राहते काय गावात तुम्ही सांगा आता. आता माय तो काय नोकरी सोडते का मुंबईची, काही बी आपलं चालू आहे बाई त्याचं. मागत झालते की झमका झमकी तेव्हाच म्हणत ते सागर भाऊ मी ठेवतच नाही म्हणे वहिनीले मुंबईला, आता इथंच येतो म्हणे गावात राहायला. असं काय काय माहित नाही त्याच्या मनानं. आता मग त्याची बायको राहते का माझ्या खेड्या गावात, मुंबईची एवढी मोठी शहरातली, तिला पाच मिनिटे गमत नाही माझ्या खेड्यात. हो ना, आता तिला दिवस झाले आहे इकडे, किती दिवस झाले, तीन चार महिने झाले इकडेच आहेत सागर भाऊ. दोन तीन खेप आले का हो सागर, बस भेट घेऊन चालले जातात, पण न्यायचं काही नावच नाही घेऊन राहिली. हो ना, पोरगी तिकडेच होती, आता आली शाळेच्या ना, डबल नेतो म्हणतात परीक्षा आहेत. हो ना, तिला नेत नाही का काय माहित तो. आता बरेच दिवस त्याचाही फोन नाही आला, नाही काही केला नाही सोनूच्यानं. हे बाई स्वतःला काय समजते काय माहित, हा? काय सांगा स्वतःला काय समजते तर, कुठची काय कलेक्टर समजते काय बॅरिस्टर समजते तर स्वतःला काय समजते काय माहित. हा तुला काय सांगू सांगतो इंदुबाई, कालपासून म्हटलं श्वेतावहिनी, कालपासून म्हटलं माझ्या तोंडाला तोंड नाही टाकून राहिली म्हटलं, कालपासून मी गेलाय ना माझ्याकडे पाहून बी नाही राहिली, जशी काही ह माफ के है कोण, हा जशी काही तिची नाही वयकच नाही आहे. सांग ननद हा ना मी ननद, आणि तिचं करतोय नाही का स्वतःहून माझ्याशी बोलणं, माझ्या पायावर डोकं ठेवणं. तुला सांगतो इंदुबाई, पायावर डोकं ठेवणं तर दूर, पायावर डोकं ठेवणं तर दूर म्हटलं, पण माझ्यासंग नुसतं बोलली नाही की ताई तुम्ही कशा आहे, का आहे, कधी आल्या, काहीच नाही. माणूस की इतकी इतकी कायची अकडेला कायची घमेड आहे काय माहिती नाही. सारिका आता विनाकारणचे भांडण करू नको हा, जाऊ दे आता. काय लांबण लावतो तुला माहित नाही का ते कशी आहे तर, तुला माहित ठोक सगळं असल्यावर त्या काय नादी लागत राहतो हो तू. बस याच कारणाने इंदुबाई याच या साध्या सभा सभाच्यानं त्या ते डक्षावर बसल्या सगळ्याच्या, नाही तर मी तिला कशीच कशीच मान देत नाही, अशी झटकून काढतो की नाही तिची, पण तू मला नेहमी अळत राहतो ना. जाऊ दे ना वा, काय नांदा लावत राहतो सांगा बरं. शांतावहिनी इले कशी आहे पहा बरं आता सारिका, माहित नाही का श्वेता कशी आहे तर. जाऊ द्या ना माय बाई सारिका बाई, जाऊ द्या ना, काय नांदी लागतं तिच्या, आता हाय ते तशी, एक भाव ते तशी सही नाही ना शांतावहिनी, पण लयच करते ना, लयच करते, कधी कधी तर जीवावरच येते माया. आता मी सोनूच्या खोलीत आली आणि इतकी शिष्टपणा मारून राहिली, इतकी शिष्टपणा मारून राहिली जशी काही कुठची फॉरेनची आहे काय, लयच नाही ना अशी दाखवते आपल्यातली नाहीच आहे का ती. जाऊ द्या ना माय बाई. बरं चल सारिका ताई, चला बरं तुम्ही आता घरी चला आमच्यासोबत. मावशी नाही थांबून जा तुम्ही आता दोन तीन दिवस, मामीला जाऊ द्या मग जा जा. त्यांना मला पहिलेच सांगितलं तर मावशीला ठेवून घ्या म्हणून. <laughs> हो रामन शांत बाई इतकी नादा लावून राहिले, मावशी थांब मावशी थांब, पण ह्या पाय पुण्याला वापस जा लागते बाई दीपाली, वापस जा लागते पुण्याला. हां त्या ननदचे पेपर आहेत ना, पण आता दोन दोन दिवस राहतो म्हटलं दादाच्या घरी, मग चालली जातो. आता तुमच्या घरी थांबले ना आता, काल आली, कालचा दिवस आजचा दिवस, हा तर उद्या चालले जातो आम्ही, आजचा दिवस थांबून जा शांताबाईनी, उद्या आपण चाललं जाऊन मग दोन दिवस तिकडे थांबतो मग चालले जातो पुण्याले.
काय मावशी, तुम्ही डबल येत नाही ना मग कधी? नाही नाही, येतो ना, येतो. हे बाय, म्हणून माझे पेपर झाले की नाही मग मी इकडेच येतो. आता मला तिकडेच जाऊ दे जरा, जिरू दे मला श्वेता वहिनीची. नाही हो माई बाई, राहू द्या मग, <laughs> इथंच राहा मग तुम्ही. ह्या पाय, तुम्हाला दाखव सांगितलं मी नांदी नका लागू म्हणून तिच्या. मी करत नाही का तुमचा मानपान दोघी बहिणीचा? तिच्या कायच नांदी लागता माई बाई तुम्ही. हो सारिका, हे पाय, अरे भांडणं करायचं असेल तुला जाऊ नको काय, इथंच माझ्या घरी थांब मग. थांब ना तू इंदुबाई, तुझ्या भल्ला जीव आहे माझ्या लाईन आहे लाईन आहे भावजाईत. नाही करतो माय बाई, नाही करतो लाईन आहे भावजाई संग भांडण. झोका टांगतो एक आणि झोके तुझ्या लाईन आहे भावजाई. हो टांग झोका टांग, काही नवल नवल नाही करशील काही टांगशील झोका तर. मग काय झालं टांगलंच ननद नका टांगू नका झोका का हमेशा काय भावजीने टाका ननद झोके हा काय करगी ननद नाही झोका टांगा भावजीले झोके द्या.